नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज नो रेसिपी, साध्या आणि सोप्या मी आज आपल्याबरोबर टिपचा व्हिडिओ शेअर करते. टीप, मी ह्या भांड्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. हा गॅसचा बर्नल पाण्यात टाकते आणि लिंबू पिळते. तुम्ही टीप पहा, अगदी याच्यापेक्षा खूप काळा कुठ्ठ झालेला असेल. गॅसचे बर्नल कसे साफ करायचे world of shobha चॅनलवर तो व्हिडिओ मी ऑलरेडी या अगोदर अपलोड केलेला आहे, आपण पाहू शकता. इनो पहा, ह्या गरम पाण्यामध्ये हा बर्नर 10 ते 15 मिनटं असाच ठेवणार आहे. 15 मिनिटं झालेली आहेत. पाण्याचा रंग तुम्ही पाहू शकता. मी आता शूटिंगसाठी एकच बर्नर इथे वापरलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती क्लीन झाला आहे तो बर्नर. एक बर्नरसाठी एक इनोचं पॅकेट वापरलं आहे. खूपच काळा असेल बर्नर तर अगदी उकळत्या उकळत्या पाण्यामध्ये तुम्ही इनोचं पॅकेट जास्त वापरा. तुम्ही पाहू शकता बर्नर किती स्वच्छ निघालेला आहे. टीप, इथे मी 1 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. हा डेसिकेटेड कोकोनट आपण असाच रेसिपीमध्ये वापरतो, तरीसुद्धा रेसिपी खूप छान होते. पण हा डेसिकेटेड कोकोनट थोडा वेगळ्या पद्धतीने आपण वापरू शकतो, त्याची टेस्ट वेगळी येते. ती कोणती पद्धत आहे मी आता आपल्याला ती पद्धत बनवून दाखवते. पॅनमध्ये अर्धा चमचा तूप गरम करून घेते. तूप गरम झालं आहे. गॅसची फ्लेम मी लो केली आहे. हा डेसिकेटेड कोकोनट 1 कप मी ह्या तुपावर परतून घेणार आहे. असाच डेसिकेटेड कोकोनट वापरून आपण बर्फी बनवतो, ती बर्फीसुद्धा छान होते. पण एकदा तरी असं करून पहा, अर्धा चमचा तूप घेऊन डेसिकेटेड कोकोनट त्यावर परतून घ्या आणि त्याची बर्फी बनवा. त्या बर्फीला वेगळी टेस्ट येते. थंड झाल्याच्या नंतरच आपण त्याची बर्फी बनवायची आहे.
किंवा डेसिकेटेड कोकोनटपासून दुसरी कोणती तुम्ही मिठाई बनवत असाल तरीसुद्धा डेसिकेटेड कोकोनट हा थंड करून घ्या. टीप: टॅमॅटो जास्त दिवस टिकण्यासाठी काय करावं? प्लॅस्टिकचा डबा पांढरा आहे, तुम्हाला दिसत नसेल, कोरडा करून घेतलेला आहे. टिश्यू पेपर डब्यामध्ये ठेवते. हा टॅमॅटो असा ठेवायचा आपल्याला, असा डब्यामध्ये तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने टॅमॅटो मी डब्यामध्ये ठेवलेले आहेत आणि हा टिश्यू पेपर त्यावर बंद करायचा, झाकण लावते. या डब्यामधले टॅमॅटो लवकर खराब होणार नाही, जास्त दिवस टिकतील. टीप: आपण जास्त प्रमाणामध्ये लिंब आणली आणि जास्त दिवस लिंब टिकून कशी राहावी, लिंब सुकू नये, त्याच्यासाठी काय करावं? बाउलमध्ये पाणी घेतले, थोडंसं मीठ मिक्स करायचं पाण्यामध्ये आणि लिंब धुवून घ्यायची मिठाच्या पाण्यात. स्वच्छ काचेची भरणी घ्यायची, भरणीमध्ये पाणी ओतते. विनेगर 1 चमचा विनेगर पाण्यामध्ये घातलंय. ही लिंब या भरणीमध्ये घालते. झाकण बंद करायचं आणि ही भरणी फ्रीजमध्ये ठेवायची. टीप: आपण शेंगदाणे भाजतो, शेंगदाणे भाजताना त्यामध्ये थोडं मीठ घालायचं. स्वयंपाकामध्ये किंचित मीठ कमी घाला. मीठ घालून शेंगदाणे भाजले तर शेंगदाणे कुरकुरीतसुद्धा लागतात आणि शेंगदाणे पटकन भाजतात आणि शेंगदाण्याची सालं पटकन निघतात. खाण्यासाठी भाजत असाल तर छान त्याला चव येईल. शेंगदाण्याचं कूटसुद्धा जास्त दिवस छान टिकेल.
मी वाटीमध्ये साबुदाणा घेतलेला आहे. आपण साबुदाणा खिचडी बनवतो. खिचडी बऱ्याच वेळा चिकट होते, त्याच्यासाठी मी आज टीप देते. एका पॅनमध्ये साबुदाणा घालते. साबुदाणा 3 ते 4 मिनटं भाजून घ्यायचा आहे. महत्त्वाची टीप आहे. 4 मिनिटं मी साबुदाणा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. भाजलेला साबुदाणा बाउलमध्ये काढते. साबुदाणा थंडगार झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून आपण तो खिचडी बनवण्यासाठी भिजत घालायचा आहे. खिचडी अगदी मोकळी होते. टीप: फोडणीसाठी लसूण सोलून ठेवावा. कसा ठेवावा सांगते. कोरडी डबी घेतली आहे, त्यामध्ये टिश्यू पेपर ठेवते. लसूण खूप क्वांटिटीमध्ये सुद्धा लसूण तुम्ही सोलून ठेवू शकता. काय अजिबात खराब होणार नाही लसूण. 8 ते 10 दिवस किंवा जास्त दिवससुद्धा लसूण छान टिकतो. हा टिश्यू पेपर त्यावर मी कवर करते, झाकण लावते. फ्रीजमध्ये सोललेला लसूण असा डबीमध्ये टिश्यू पेपर घालून भरून ठेवा. खूप दिवस छान टिकतो सोललेला लसूण.